शेतकरी मित्रांनो नमस्कार. दहा बारा दिवस झाले या प्लॉटचा आपण पाणी तोडलेलं आहे. हा पहिल्या बहाराचा प्लॉट तयार झालेला आहे आपला. आज ह्याला ताण अवस्थेत लास्ट स्प्रे आज आपण घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे नॅचरल डी ए पी, त्याचबरोबर कॉम्बिनेशन सिक्स बी ए सोलवणवर मिक्स केलेले आहे आपण. आणि झिरो झिरो पन्नास हे दोन किलो. शेतकरी मित्रांनो, हे नॅचरल डी ए पी आहे आणि एकसारखा ताण बसण्याची मदत होती. त्यावेळेस आपण एक प्रोडक्ट यात वाप वाढवलेला आहे. हे सिक्स बी शंभर ग्रॅम शंभर मिली सोलवणमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आपण. हे शेतकरी मित्रांनो, झिरो झिरो पन्नास दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो घेतलेला आहे आपण. झिरो झिरो पन्नास दोन किलो, सिक्स बी दोन ग्रॅम आणि नॅचरल डी ए पी पाचशे मिली घेऊन आज आपण स्प्रे करणार आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.